मित्रांनो, बेलोना येथील रथयात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचे मंडळातर्फे हार्दिक स्वागत. जवळपास दुपारचे 2 वाजलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाविक भक्तांची किती गर्दी झालेली आहे. दूरदूरच्या गावावरून या ठिकाणी भाविक भक्त येत आहे बजरंगबलीचे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती गर्दी झालेली आहे बजरंगबलीचे दर्शन घेण्यासाठी. आणि रथयात्रा ही निघालेली आहे. सकाळीच 9 वाजताची रथयात्रा निघालेली आहे आणि जवळपास 5 वाजेपर्यंत पूर्ण गावामध्ये ती रथयात्रा भ्रमण करणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दूरदूरच्या गावातून बजरंगबलीचे दर्शन करण्यासाठी या ठिकाणी भाविक भक्ताची गर्दी होत आहे. जवळपास आजचा हा तिसरा दिवस आणि सर्वात जास्त गर्दी आज या ठिकाणी होते. लाखो भक्तजन या ठिकाणी बजरंगबलीचे दर्शन घेतात. ज्या ठिकाणची तुम्ही नजर जाईल त्या त्या ठिकाणी तुम्हाला यात्री दिसतील. दूरदूरच्या गावातून या ठिकाणी यात्री बजरंगबलीचे दर्शन करण्यासाठी येत आहे. तुम्ही पाहू शकता. आज संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तगण बेलोना रथयात्रेमध्ये येत आहेत दर्शन घेण्यासाठी. श्री क्षेत्र बेलोना या ठिकाणी बेलोना रथयात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी भाविक भक्त दर्शन करण्यासाठी दूरदूरच्या गावातून येत आहे. भाऊ, कुठल्या गावात आले तुम्ही? शेगाट. दरवर्षी येतात का? आणि तुमचे पूर्ण मित्र दरवर्षी येतात?
दरवर्षी येतात.
काय आहे तुमचा हे आज काय तुमचं नेहमी स्पेशल काय आहे आजचं मला सांगा. काय मागणं आहे बजरंगबलीकडे?
आम्ही आलो घुमाले, आम्ही आलो ब्लॉक करायला इथं नवीन म्हणजे.
पाहू शकता या ठिकाणी भाविक भक्तांसाठी महाप्रसादासुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण होऊ नये म्हणून ठिकठिकाणी महाप्रसाद सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. पाहू शकता दूरदूरच्या गावातून लोक या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. जय श्रीराम. बेलोना येथील रथयात्रेच्या दर्शनासाठी दूरदूरून भाविक भक्त येतात. भाऊ, कुठल्या गावचे आहे तुम्ही?
आम्ही खरसोली, खरसोली.
खरसोली. दरवर्षी येतात तुम्ही? आणि काय या वर्षीचं स्पेशल नवीन?
काहीच नाही, यावर्षी आम्ही मित्रमंडळासोबत आलो आहे आणि आज कसं नागपूरवरची आमची जी टीम आहे ती सगळी आली आहे. आम्ही मित्र जमलो आहे.
दर्शन झालं का तुमचं?
आणि नाही, दर्शन आम्ही इथेच बस स्टॉप पोहोचल्यानंतरच आम्हाला खूप अतिशय गर्दी दिसल्यामुळे आम्हाला खूप क्राऊड हे फील वाटत आहे की आम्ही बस स्टॉपवरच असं वाटत आहे की अंदर गेल्यावर कसं वाटेल आम्हाला.
दर्शन व्हायचं. रथयात्रा निघाली आहे, तुम्ही नक्की दर्शन करा.
नक्की दर्शन करा.
कुठल्या गावचे?
मोगरा, मोगरा.
कुठले म्हटलं?
मोगरा, मोगरा.
मोगरा. दर्शनासाठी आलेलं आहे. झाला का दर्शन? अच्छा, ठीक आहे. कोणत्या गावचे आहे जी? हा, मोवाड. दर्शन झालं? दर्शन व्हायचं आहे. जा करा दर्शन करा. बाबाजी, कुठल्या गावचे?
नाशिक. इतक्या दुरून आले, दर्शन झालं का? दर्शन झालं, आता गावाकडे चालले? येते येते, गाडी येते. भैया, कौन से गाव से?
मोहाड़.
मोवाड़. दर्शन हो गया क्या?
हो.
दर्शन कर दिया, आप गाँव जा रहे?
अभी बस गाँव निकल रहे.
महाप्रसाद का प्रोग्राम है ना?
हाँ, जाएंगे ना.
महाप्रसाद लेके जाएंगे ना?
हाँ.
ठीक आहे जी. भाऊ, कुठून आले? पुसला. झालं का दर्शन? महाप्रसाद घ्या ना मग. घेतला, आता गावाला चालले? ठीक ठीक. भाऊ, कुठल्या गावचे?
आम्ही माळेगाव.
माळेगाव. दर्शन झालं का? आता गावाकडे चालले? लाई आहे ना 5 वाजता, लाई घेऊन जाणार ना?
ठीक आहे.
भाऊ, कोणत्या गावचे? जलालखेडा. महाप्रसाद खात आहे तुम्ही, दर्शन झालं? ठीक. वहिनी, कुठल्या गावचे? काय म्हटलं?
मालापूर.
मालापूर. दर्शन झालं? व्हायचं आहे ना? रथयात्रा निघालेली आहे, भरपूर गर्दी आहे, पण दर्शन होईल तुम्हाला. आजीबाई, कुठल्या गावचे? वंडली. दर्शन झालं? महाप्रसाद आहे ना पण 5 वाजता घेऊन जाणार ना? ठीक आहे जी. कुठल्या गावचे भाऊ?
देवतोगा.
काय म्हटलं?
देवतोगा.
कुठे ते? आपल्या तहसीलमध्ये जे नरखेडच्या?
नरखेड.
झालं का दर्शन? झालं का?
हा जा.
कोण कोण आलाय सोबत?
दोन मुलं आहे.
अच्छा अच्छा. जय सियाराम.